शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा दिनेश पुन्हा एकदा स्वागत करतो माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका विशेष उत्पादनाबद्दल माहिती घेणार आहोत जे कांदा पिकासाठी खूपच फायदेशीर आहे आणि ते म्हणजे सल्फर मिल कंपनीचं टेक्नोझेड. हे उत्पादन सल्फर आणि झिंकयुक्त असून नवीन पेटेंटेड तंत्रज्ञानावर आधारित आहे. टेक्नोझेड कांदा पिकामध्ये सोडल्यानंतर आपल्याला त्याचे काय काय फायदे पाहायला भेटणार आहे ते आपण पाहूया. आता टेक्नोझेड जे आहे ते ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे ते लवकरात लवकर पिकाला लागू होतो व आपल्याला 1 ते 2 दिवसात त्याचे रिझल्ट डोळ्याने पाहायला भेटतात. त्यामध्ये झिंक असल्यामुळे कांद्याच्या मुळांची मजबूत वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटते. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा प्लॉटमध्ये पिवळेपणा जास्त प्रमाणात असेल, कांद्याची वाढ होत नसेल, कांद्यामध्ये मर, त्याला आपण उभळणे असे म्हणतो, जर मरीचे प्रमाण जास्त असेल, मुळी ब्लॉक होत असेल तर अशा प्लॉटमध्ये आपण टेक्नोझेडचा वापर जर केला तर सर्वात चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात. 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याला प्लॉट पूर्णपणे हिरवागार झालेला दिसतो. तर एक समान उंची, कांद्याची मान, कांद्याची फणी म्हणजेच पातींच्या संख्येमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसते. सर्वात चांगले रिझल्ट असे आपल्याला पाहायला भेटतात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा मार्केटमध्ये कांद्याला योग्य तो बाजारभाव भेटत नाही, तर आपण कांदा हा साठवणुकीसाठी अरणीमध्ये ठेवतो. त्यावेळी आपला कांदा चांगला राहण्यासाठी, त्यामध्ये टिकवण क्षमता वाढण्यासाठी, कांद्याचा कलर चांगला राहण्यासाठी आपण टेक्नोझेड हे वापरलंच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, टेक्नोझेडचा वापर आपण सर्व पिकांमध्ये करू शकतो. भाजीपाला पिके असतील, फळबागा असतील, कडधान्य, तृणधान्य असतील, अशा सर्व पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, टेक्नोझेडच्या मदतीने तुमच्या कांदा उत्पादनात वाढ करा आणि अधिक नफा मिळवा. ह्या संदर्भात काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझा शेतकरी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.